राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, सद्गुरुनाथ भगवान की जय, नीलकंठेश्वर भगवान की जय, सब साधू संतन की जय.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम नमो जी विश्वचालका जगद्वंद्या ब्रह्मांड नायका, एकची असोनी अन्यका भासची विश्वरूपी, आपणची झाला धराधर उरला बरोणी मोहीवर, आणू रेणुतुनी करी संचार विश्वनाटक नटावया. आजच्या या सत्संगाच्या निमित्ताने म्हणजेच एक महिन्यापासून काकडा चालू होता आणि त्या काकड्यांचं आज सांगता आहे, आज आणि उद्या. या काकड्यांचं नियोजन आणि या काकड्याचं महत्त्व आणि आजच्या कार्यक्रमांचे महत्त्व तुम्हा आम्हा सर्वांनाच आहे. त्यामध्ये आमचे मार्गदर्शक साहेबरावजी महाराज पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली हा आपण हा सगळे जमलेलो आहोत आणि या सत्संगाच्या निमित्तानं आपला जीवनाचा अनमोल क्षण आपल्याला प्राप्त होत आहे. थोडं सुस्त झालं तर थोडं एक दोन मिनटं भजन करू. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. म्हणा सर्व.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. टाळ्या वाजवा, टाळ्या.
हरे विठ्ठल केशवा, राम कृष्ण हरे विठ्ठल केशवा.
राम कृष्ण हरे विठ्ठल केशवा, राम कृष्ण हरे विठ्ठल केशव.
राम कृष्ण
राम कृष्ण हरे विठ्ठल केशवा, राम कृष्ण हरे विठ्ठल केशवा.
सर्वांनी म्हणा.
कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
राम कृष्ण हरे विठ्ठल केशवा, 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 राम कृष्ण हरे विठ्ठल केशवा.
भगवंतावर प्रेम करणाऱ्या, आत्मस्वरूप भगवंतावर प्रेम करणाऱ्या माझ्या माता पित्यांनो, आज या ठिकाणी सत्संगाचा कार्यक्रम चालू आहे. या कार्यक्रमास सर्वांना आपण उपस्थित आहात. आमच्या आजोबांना पांचाळ महाराज, निर्मलाताई, त्यागमूर्ती निर्मलाताई, म्हणजे पहा त्यांना सर्व काय आता महाराजांनी पहिलं सांगितलं, सर्व काय गुण संपन्न आहेत, सगळं काय प्रॉपर्टी आहे, सगळ्या संपत्ती आहे, पण अवस्थेप्रमाणे काम चालू आहे त्यांचं. पन्नास की संपली आपली की संन्यास आश्रम सुरू केलेला आहे, म्हणजे एकटे ते राहतात. असे सर्व महान थोर असणारे या ठिकाणी भगवंताचे लेकरं म्हणू आपण, यांनी सगळे या ठिकाणी आहेत. आणि आज तुमचं दर्शन झाले, मी पाव-, पावन पावन झालेलो आहे. धन्य आज दिन झाले संताचे दर्शन, अनंत जन्माचा सीन गेला, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा ना सोडावे चरण. अशा प्रकारचे तुम्ही या ठिकाणी जमलेला आहात. कारण आपल्या थोडक्यात वेळेच्या आव्हानाचा आपल्याला जे काय थोडं काय सांगता येईल तेवढ्याप्रमाणे मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. नामाचं महत्त्व अतिशय श्रेष्ठ आहे. या कलियुगामध्ये काय सत्ययुग असो द्वापार युग असो, त्या नामाच्या साह्यानंच मनुष्य तरला गेलेला आहे. संतांना सुद्धा नामच सांगितलेले संतांनी. नामाचं, नामामुळे या कितीतरी जीवनाचा उद्धार झालेला आहे.
सगळ्यात श्रेष्ठ काय असेल तर नाम आहे. म्हणून सांगतात नामाचे चिंतने प्रगट पसारा, असाल ते करा जे ते ते ते. म्हणजे एवढं नाम आहे, नाम घेण्यासाठी आपल्याला कुठली वेळ लागत नाही, काळ लागत नाही, ठिकाण लागत नाही, कुठलाही पसारा करायची गरज नाही. ध्यानी मनी चिंतले चालून आले. आपल्या मनामध्ये आपल्या ध्यानामध्ये आलं पाहिजे की नाम करायला पाहिजे, नामाचं चिंतन केलं पाहिजे. म्हणून का नामाच्या साह्यानं काय झालं, ध्रुव बाळ पाच वर्षाचे नामस्मरणी नामिना त्याचे, दिदले स्थळ ते मोक्षाचे अडळ पदासी नेऊनिया. त्या नामाच्या साह्यानं भगवंताला त्या ध्रुव बाळ आढळपद द्यावा लागलेलं आहे. म्हणून या सत्संगामध्ये असता वेळेस आपल्याला नामरूपी गंगेमध्ये आपल्याला आंघोळ करायची. गोदावरी किंवा इतर गंगे तीर्थस्थानाला जरी आंघोळ जरी केली आपण, आपला देह शुद्ध होतो. पण या ठिकाणी देह आणि आपला आत्मा म्हणजे आपलं मन शुद्ध होतो नामाच्या साहाय्याने. एवढं नामाचं महत्व आहे. नामामुळं वाल्या तळलेलं आहे, नामामुळं द्रौपदीचं वस्त्रहरण थांबलेलं आहे, झालेलं नाही वस्त्रहरण. नामाविना जर नाम जर घेत नसेल आपण तर आपलं सापासारखं बीळ आहे, तोंड असू सुद्धा जीभ ही आपली साप आहे. नामाविना मुख सर्पाचे ते बिळ, जीवा नव्हे साप, अशा प्रकारची गती आहे. म्हणून बसता उठता जागृती सोपणी पांडुरंग, हा नामाचं महत्व आहे. हा भगीरथ राजाने ज्यावेळेस या पृथ्वीवर गंगा नव्हती त्यावेळेस त्याने भगवंतापासून ते गंगेला या पृथ्वीवर आणलेले आहेत. पण आपण काय करतो, तीर्थस्थानाला जातो सगळे, तीर्थस्थानाला जावं जाऊ नये असं काही नाही, पण त्या भगवंत भेटेल असं काही कुणाला भेटलेला नाही. भगवंत आहे तुझं पाशी परी भुललासी. आधी स्वतःला समजून घ्या आपण, मी कोण आहे, माझा उद्देश काय, मी जन्माला कशासाठी आलेलो, मनुष्य म्हणून का जन्मलो आहोत. प्राण्याला सुद्धा चार इन चार गोष्टी आहेत, मनुष्याला चार गोष्टी आहेत, पण पाचवा तत्व हा मनुष्याकडे आहे. कारण तो समजणारं जे मन आहे, त्याचा जे अधिकार आहे त्या मनुष्य जन्मामध्ये आहे. म्हणून नामाच्या गंगेमध्ये आपल्याला नाहता आलं, नामाच्या गंगेमध्ये स्नान करता आलं पाहिजे.
गोपी नामस्मराया गेल्या देही निरोशा झालेल्या आहेत. अशा प्रकारचं आपल्याला भाव त्या ठिकाणी निर्माण झाला पाहिजे. जोपर्यंत आपल्यामध्ये नाम येणार नाही, जोपर्यंत आपण नामाचं महत्त्व कळणार नाही, तो आपण जीवन असून सुद्धा काही उपयोग होणार नाही. मनुष्याचा एवढा अनमोल देह आहे, सगळ्या सृष्टीपेक्षा जे भगवंताने निर्माण केलेले आहे त्याच्यापेक्षा सगळा श्रेष्ठ मनुष्याचा देह निर्माण केलेला आहे. या देहाची आपल्याला किंमत समजली पाहिजे. आज बरेच लोक म्हणतात मी तारू तरुणी आहे, मला आताच देवदेव करायची काय गरज आहे. अरे तुझी वेळ काय आहे, कधी जाशील काही कळत नाही, एका क्षणाचा भरोसा नाही, लहान असो मोठा असो. म्हणून पूर्वीच्या ऋषीमुनीच्या वेळेस काय करत होते की आश्रमामध्ये ठेवत गेले, लहान असताना शिकायला, त्या ठिकाणी शिक्षण आणि त्या भगवंतांचं नामांचं महत्त्व, भगवंताचे चिंतन या सांगत गेले. कोण दिवस येई कसा कोण जाणतो, एक दिवस हत्तीवरी मिरवती नवऱ्या परी. दिवस सांगू शकत नाही, वेळ सांगता येत नाही. जे वेळ भेटेल त्यावेळेस नामाचं चिंतन असलं पाहिजे. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. क्षणाचा एक एक क्षणाचा विचार केला, एक एक श्वासाचा विचार केला पाहिजे. मनुष्याचा श्वास जसा आहे त्या प्रमाणाचं चिंतन झालं पाहिजे. पण त्याला पडले वळण इंद्रिया सकळा भाव तो निराळा झाला, पण वळण पाडावं लागेल, एकाच वेळेस आपल्याला मिळणार नाही. म्हणून जे नामात नाम घेत असता वेळेस, नामात घेत असता वेळेस सुद्धा नामाचं महत्त्व कसं आहे की नाम ज्यावेळेस आपण घेतो त्यावेळेस मनाची भावना आनंदाची असली पाहिजे, मनातला अंधकार निघाला पाहिजे, मन स्वच्छ असले पाहिजे का कोऱ्या कागदासारखं, तरच त्या नामाचं महत्त्व आपल्याला कळेल. सद्गुरूंना आपल्याला नाम दिलेले आहे, नाम कसं जपायला सांगितलं? मनाची भावना आनंदाची असली पाहिजे, मनातला अंधकार निघाला पाहिजे, मनामध्ये आपल्या दुसऱ्याविषयी कुठलेही विचार अविचार नसले पाहिजे. पण ज्यावेळेस सद्गुरूंना आपल्याला नाम दिले त्या नामामध्ये आपण एखाद्याचं वाईट व्हावं असे विचार केला, त्याचं वाईट होतं ना तर आपलं वाईट होते. एवढी शक्ती त्या मंत्रामध्ये आहे, त्या नामामध्ये आहे. म्हणून नाम असं पाहिजे की निर्मळ पाण्यासारखं एकदम आनंदित होऊन त्या नामाचा जप केला पाहिजे, एवढं त्या नामाचं महत्त्व आहे. पण पाहता काय असतं का, आता एक उदाहरणामध्ये घ्या, एक दृष्टांत आहे. एक आजी होती, सत्संगाला जायचं आहे, कीर्तनाला जायचं आहे, तर नातवाला म्हणते असे का रे बाळा मला त्या कीर्तनाला सत्संगाला नेऊन सोड ना. पण तो आजीचा ऐकितो आणि त्याला आणतोय आणि सोडले की तो निघून जातो. ते आजी कोण आहे? हे आपला देह आजी आहे आणि आप मन हे नातू आहे. आलं आणि गेलं निघून, काय उपयोग आहे त्या आजीचा?
आपण या ठिकाणी सर्वांना बसलेलो आहोत. मग आपलं जे मन आहे सैराट पळत असेल जिकडे तिकडे, त्या देहाला काय करणार ठेवून या ठिकाणी? म्हणून ज्यावेळेस आपण या ठिकाणी आहोत त्यावेळेस तन आणि मन द्यावं, धन द्यायची गरज नाही. तन आणि मनानं आपण एकरूप जा राहिलो. अपने आत्म के चिंतन में हरदम जागृत रहना है. ओम सोम श्वास से अपने अंतर्दृष्टि में रखना है. सतत आपल्या आत्म्याच्या ठिकाणी जागृत असलं पाहिजे. ज्यावेळेस आपण श्वास घेतो चोवीस तासामध्ये एकवीस हजार सहाशे जप होतात. आपण मोजलोत का काय? पण संतांना सांगून दिलेले, त्याचं तरी अनुकरण आपल्याला अंगीकारता आलं पाहिजे. तर मोजून पहा, एका जमत असेल जमते, पण ते करावं लागते प्रयत्न. जमत काही नाही, सगळं जमते. संतांना आपल्याला सगळं भांडवल या ठिकाणी दिलेलं आहे. ते स फक्त त्याचं वाचन करायचं, त्या शास्त्र करा वाचायचं. म्हणतात ना गुरुप्रचिती, आत्मप्रचिती, शास्त्रप्रचिती असं. गुरुनं सांगितलं सत्य आहे, शास्त्रानं सांगितलं, मग स्वतःच्या आत्म्याकडे पहा की दोघांनी सांगितले बरोबर आहे का? आत्मचिंतन करा ना. पहिलं माहीत आहे का गारगोट असते बघा, असं एकाले गारगोट घा घासली की त्यावेळेस ठिंगणी उडत गेली, म्हणजे एक विस्तव होत गेला. तसं आपल्यापाशी घासन घर्षण करा ना, आपल्या विचाराचं आपल्या मनाचं घर्षण करा. काय आहे ते संतांना सांगितलं, गुरुनं सांगितलेले आहे, शास्त्र सांगितलेले आहे, या दोन्हीचं घर्षण करा, स्वतःच्या आत्म्याच्या ठिकाणी घर्षण करा, मनावर विचार करा, तर आपल्या त्याची ठिंगणी उडेल, आपल्याला कळेल काय नामाचं महत्त्व, भगवंत कोण आहे. या देहामध्ये आता सांगण्यासाठी देहाचं भरपूर आहे. हे शरीर जे आहे आपल्याला भगवंताने दिलेले पाच तत्वापासून बनलेले आहेत, चार तत्व, चार वेद आहेत आपल्याजवळ. वेद सांगतो, शास्त्रीय वेद सांगितलेले आहेत. फक्त एवढंच सांगतो मला, एक आपली ओळख करून सांगतो आणि नंतर मी थांबतो, कारण बरंच काय सगळ्यांना सांगायचं आहे. हा मनुष्य देह आहे. ओळख तुम्हाला पहा, ओळख झाली नसेल तर तुमची ओळख करून देतो तुम्हाला कसे सद्गुरु कृपेने ओळख आपल्याला करून दिलेली आहे. हा मनुष्याचा देह आहे. किती आहे, किती हाताचा आहे? साडेतीन हाताचा देह आहे. प्रत्येकाच्या हातानं साडेतीन हात बसतात. लहान असेल त्याच्या हातात पण आपल्या असेल साडेतीन हाताचा देह आहे. चार वेद सांगितलेले आहेत, पाच तत्व सांगितलेले आहेत. कुठे आहेत? या देहाच्या ठिकाणी. जगातला प्रत्येक वस्तूचा गुणधर्म या देहाच्या ठिकाणी आहे, पण त्याचा आपल्याला चिंतन केलं तर लक्षात येते. तर वरचे वरचे तुम्हाला खुणा सांगतो. नऊ इंद्रिय म्हणतो आपण, नऊ इंद्रिय आहेत कुठे? देह कसा निर्माण झाला, आईच्या गर्भावस्थेमध्ये कसा देह निर्माण झाला, फार खोलवर आहे ते, कारण वेळेअभावी आपल्या तेवढं काही त्यामुळे सांगता येत नाही. फक्त थोडक्यात सांगतो तुम्हाला मी. वेद तुमच्याजवळ कोणते आहेत? ज्ञानेश्वर माऊलीने रेड्याच्या मुखून वेद बोलवले म्हणतात. रेडा कोणता होता? तो चार पायाला चालणार रेडा होता का? तुम्ही आम्ही रेडा आहोत. ज्याचं आपल्याला खरंच ज्ञान नाही तो रेडा आहे. मनुष्य जन्माला आल्यानंतर माझं जीवन कसं जगावं हे माहीत नाही म्हणजे आपण रेडा आहोत.
मग चार वेदाचं ज्ञान कोणतं असेल तर तर वेद हे आपले कान, नाक, डोळे, तोंड हे चार वेद आहेत. आकाराचे चार वेद आहेत आपले. ज्या वेळेस आणि हे वेद कसे बनलेले आहेत, आकाशापासून कानाची निर्मिती आहे. आकाश जसं पोकळ आहे तसं कान सुद्धा आपले पोकळ आहेत. सूर्यचंद्रापासून डोळे निर्माण झालेले आहेत, हवेपासून नासिक तोंड निर्माण झालेले आहे आणि पाण्यापासून तोंड निर्माण झाले. पहा, ज्यावेळेस सूर्यप्रकाश असतो, चंद्र सूर्याचा प्रकाश आहे, असंच आपल्या डोळ्यामध्ये प्रकाश आहे. कान हे आकाशासारखे पोकळ आहेत, ऐकण्याचं कार्य करते. आणि श्वास हे आपण श्वास घेतो ते हवेचं रूप आहे आणि मुख हे पाण्याचं रूप आहे. म्हणजे पाणी सतत जसं पाणी असतं तसं आपल्या मुखामध्ये पाणी असतो. हे चार वेद आहे. हे चार वेद जर माणसाजवळ नसले असते, भगवंतानं जर दिले नसते, शास्त्र निर्माण झालं असतं का? चार वेदच नाही दिले कोण, भगवंतानं निर्माणच केले नसते तर शास्त्र निर्माण झालं असतं का? डोळ्याला पाहता नसतं, पाहता आलं नसतं, श्वास घेतला विचार करता आला नसता, कान नसलं तर ऐकता आलं असतं नसतं, मुख नसेल तर बोलता आलं नसतं. म्हणून मुळातले माऊलीने ते सांगितले, संतांना ते सांगितले, हे चार वेद मुख्य आहेत. आणि या वेदानं जर तुम्ही या चारीनं वेदाचं जर काम केलं तर जीवन आपला अतिशय सुख आणि आनंदी आणि भगवंताच्या चिंतनामध्ये जातो. कान तुम्ही ऐका रे विठ्ठलाचे गुण, डोळे पहा रे तुम्ही विठ्ठलाचे, मुख घ्या नामाचे. अशा प्रकारचं वेदाचं रूप त्या भगवंतानं संतांना सांगितलं. म्हणून एवढं संतांचे उपकार आहेत. खरं स्वतः समजलं पाहिजे मी कोण आहे, मी कशासाठी जन्माला आलो, माझं कर्तव्य काय आहे. संताला धर्म आहे, माणसाला धर्म आहे आणि देवाला धर्म आहे. पण माणसात आपल्याला संत तर होता येत नाही, देव तर होता येत नाही, पण माणूस म्हणून जगलं पाहिजे. माणूस द्या मज माणूस द्या, भीक मागता प्रभू दिसला, जमुक मेंढे कुत्रे डुकरे याला शाने करण्यासाठी माणूस भला. महाराष्ट्र संत कुठे सांगतात का त्यांना माणूस दिसला नाही का? अनंत माणसं आहेत पण त्याला एकही माणूस देव मागतात मला एक माणूस द्यावा असा. कसा माणूस द्या? त्यांना शहाणे करण्यासाठी संत जे आहे, संतासारखं जे आहे ते आपला माणूस पाहिजे. अशा प्रकारचे माणसाचे मनुष्य देहाला आल्यानंतर हा जीवन केलं पाहिजे. म्हणून मनुष्य देहाला येऊन काय करताय, येऊनी नर देहाला तू जीवन परका केला, होती वेळ अमर होण्याची, काय गती त्या कर्माची.
मनुष्य जन्म आल्यानंतर काय केलं आपण? जीवन परका झालो, अमृत कुंडात पडून गेलो. अमृत कुंड म्हणजे काय? काय अमृत म्हणजे कोणी जर अमृत पिलं तर काय होते म्हणतात की अमर होतो, तो मरणार नाही. अमृत म्हणजे मनुष्य जीवाचा वैकुंठला जन्माला आलेला माणूस म्हणजे अमृत कुंड आहे. आणि या अमृतामध्ये म्हणजे या मनुष्य जन्माला येऊन जर आपण त्या भगवंताचं चिंतन नसेल किंवा स्वतःचं कार्य काय करावं, स्वतःचे कर्म काय करावं हे जर जाणीव नसेल तर जन्माला येऊन वाया गेला, म्हणजे अमृत कुंडात पडून मेला. अशा प्रकारची गती या मनुष्य जन्माची होती. पण ज्याला भगवंत कळेल, ज्याला मनुष्याचा स्वतःचा जीवन चालण्याची दिनचर्या कळेल, तो भगवंताच्या जवळच आहे. माझा भक्त देखून या येम काळ जाती सांडून या विमानी बैसुना पै तरी नेतसे. अशा भक्त असला पाहिजे, त्या भगवंतानं सहज त्याला घेऊन जातो. पण दुःख मानायचं नाही. जे काय कर्म आपण करतो ते कर्म आपल्या सोबत काय काय म्हणतात की काय सोबत घेऊन जात नाही, पण आपण घेऊन जातोय. काय घेऊन जाणार आपण सोबत? जे जे आपण कर्म करतो आयुष्यभरामध्ये, चांगले असतील वाईट असतील, त्याचंच कर्म घेऊन जातो. आणि ते पुढ त्याच कर्मावर अंतकाळच्या शेवटी तेच कर्म आपल्या समोर येतात आणि त्याच कर्मावर आपला पुढचा जन्म आहे. सत्संग कशासाठी करायचा आपल्याला? हा जे काकडा करतो आपण आयुष्यभर भगवंत चिंतन कशासाठी आहे? मनुष्य हा पुनर्जन्मी मनुष्याला यावायच्यासाठी सत्संग आहे, दुसरं काही नाही. देव कुठे आहे? देव चराचरामध्ये आहे, पण तुमच्या आमच्यामध्ये प्रत्येक कणाकणामध्ये आहे, पण ते आपल्याला दिसला पाहिजे, ते पाहता आला पाहिजे, समजला पाहिजे त्या देव कोणता आहे. म्हणून ह्या प्रत्येक जीवाला सांगायचं एवढंच आहे. संतांनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी आल्यानंतर मनुष्याने या जन्मामध्ये आल्यानंतर त्या नामावर त्या चिंतन केलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी काय सत्संग जरी एक क्षण मिळे जीव पावन होई बा आमुचा. या सत्संगामध्ये एक क्षण जरी मिळाला तर आपला जीवन पावन होतो. म्हणून आवडीने भावे हरी नाम घेशी तुझी चिंता त्याची सर्व आहे. काय आवडीनं घेतलं पाहिजे ना, पण मागायचं काय? नेत्र दे रे श्री हरी मला पाहू दे रे तुझी पंढरी. नेत्र मागले पाहिजे कशासाठी? पंढरी पाहिले पाहिजे. सगळ्या गोष्टी आपल्याला त्या नामामध्ये करता आलं पाहिजे, चिंतन करता आलं पाहिजे. आणि आपण याच्यासाठी जन्माला आलो की पुनर्जन्मी मनुष्य जन्मामध्ये आपल्याला जन्म घ्यावा, याच्यासाठीच आपल्याला जन्माला यायचं आहे. म्हणून माणसाने कुठलीही चिंता न करता भगवंत चिंतनाच्या मध्ये असलं पाहिजे. काय करतात ते आता मी देवदेवचं करत बसलो, माझा संसार किंवा प्रपंच होणार नाही, किंवा मी प्रपंच करत पण दोन्ही करावं लागतं. अरे मानवा का चिंतावा तो होणारे ते न चुके किंवा प्रभू सगळे पाहतो.
अजगर हा पडला पडून राही, अचूक त्याची खळगी भरण्या जागीच कुणी धाडतो. चिंता करायची नाही. करणारं तुमचे प्रारब्ध पूर्वीचे जे कर्म आहेत तेच कर्मामध्ये आपल्याला आता चालू आहोत आणि आता आपण जगत आहोत. आता या ठिकाणी बसलो आपण. पूर्वीच्या जन्मामध्ये काय करत होतो आपण? या दिवसामध्ये सत्संगाला बसलो, परमेश्वरांचं चिंतन चालू आहे, सत्संगामध्ये होतं, मागच्या कर्माचं आता भोगत आहोत. आता जे करत आहे पुढच्यासाठी. आता एवढेच आहेत काय आपल्या एवढ्या पंच, कारण प्रारब्धानुसार त्याला प्राप्त आहे. ज्याचं प्रारब्धच आहे म्हणूनच आपण या ठिकाणी चांगल्या सत्संगामध्ये बसलो. मागचं होतं मग आता आहे, आताच आहे तर पुढच्यासाठी आहे. म्हणून याला सांगतात की या काय योग साधला जन्म तुला लाभला, कोण देव पावला रे बिचाऱ्या सांग. राष्ट्रसंत काय योग साधला, जन्म आपल्याला लाभलेला आहे. आणि काय सांगतात, कोण कोण येतो त्या स्वर्ग सुखाला, सोडून वासनेला विसरून कल्पनेला. त्या स्वर्ग सुखाला यायचं, वासनेला सोडून द्यायचं, चिंता करायची नाही. फक्त एकमेव त्याचे नाम घ्यायचं आणि त्याच्या आपण चिंतन करून त्याच्यावर आपण काय करायचं ते आपण आठवलं पाहिजे, आपण केलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी एवढं संत माऊलीनं सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे जी काय मला सांगण्याचा वेळ मिळाला आहे, बुद्धी दिली, त्याप्रमाणे सांगले. मनुष्याने एवढं नामाच्या ना चिंतनामध्ये असलं पाहिजे, सगळ्याचं चांगलं व्हावं, जगाचं वाईट जरी माणूस असला, आपला दुश्मन जरी असला, त्याचंही चांगलं व्हावं हा विचार ठेवून, म्हणजे एकदम स्वच्छ विचार ठेवून आपण काम केलं, आपलं कर्तव्य आपण करायचं, त्याचं पुढचं काय कर्तव्य बघायचं नाही, त्यानं कसं करायला. हे जर करत असताल तर आपला कुठल्या तरी जीवनाचा उद्धार होतो आणि या मनुष्य जन्माला येऊन आपलं सार्थक होतो, म्हणजे वायाला जाणार नाही, अमृत कुंडात पडून मरणार नाही. म्हणून आपल्या पुढच्या जन्मी काय व्हायचं आहे, काय व्हायचं आपल्या पुढच्या जन्मी? आहे का खात्री काय मी कोण होणार सांगता येईल का?
आपण इथं नांदेडला राहता, गाढव व्हावं इकडं नदीतलं आपलं हे वाळ वाळ वाटतंय.
हा, पुढचा जन्म नको, कुठं जाता मग? कुठंच जायचं नाही. जे जे पेरेल ते ते उगवणार. आता आहे मनुष्य मनुष्यच होणार का नाही, पण या ठिकाणी कर्म चुकवता येतात आपल्याला. म्हणजे जंक्शन आहे, जसं की आता ते तिकडे जातो तसे जंक्शन आहे, या ठिकाणी उद्धार करून घेता येते मनुष्याला. पुन्हा जन्म मनुष्यामध्ये आल्यानंतर त्या भगवंताचं चिंतन करतात. तुकोबाराय म्हणतात ना, सुखी घालावे गर्भवास. का ते म्हणले असते मला नको बा गर्भाला, तुम्हाला बाहेर वर देवा वर जागा नाही ठेवायला कुठे देवाजवळ. एकदा जन्म दिला तिथं जाणार सूर्यापर्यंत, सूर्याजवळ आपल्या आत्म्याच्या जवळ आपलं शरीर आहे, या दोन्हीचे मिळून आपण निर्माण झालो
वैकुंठा वैकुंठाची एक बरं काय, आता आपण कॅम्प्युटर चालवणारे कॉर्डलेस मोबाईल आहेत, काही कॉर्डलेस कॅम्प्युटर आहेत, म्हणजे त्याला वायरच नाही, म्हणजे ते कनेक्ट आहे की नाही बरं त्याच्यासोबत,
आहे ना.
पण त्याला वायर आहे का?
म्हणजे ते मुक्त आहे, म्हणजे ते स्वतंत्र आहे, त्याला इकडे सरकता येते तिकडे सरकता येते, पण रेंजमध्ये राहतं त्याच्या, पण ते दिसतं. तसं जन्म आहेच. माणसानं काय वाटतं वैकुंठ म्हणजे काहीतरी वेगळे, वैकुंठ असं नाहीये. ते जसं कीबोर्ड त्या कॅम्प्युटरपासून वेगळं आहे पण त्याच्याशी कनेक्ट आहे, तसं जीव हा येतोच, पण तो वैकुंठामधून अवस्थेमध्ये असतो. वैकुंठाच्या, वैकुंठ म्हणजे काय? वै म्हणजे वैमनेश्वत, म्हणजे विरुद्ध, म्हणजे काय द्वैत, मनामधला द्वैत भाव जो आहे, मी आणि देव वेगळा आहे, हे ज्याचं संपत त्याला वैकुंठ म्हणा. वैकुंठ म्हणजे वेगळं काही नाहीये. आणि ते आपल्या मनाच्या अवस्था आहेत. कशाच्या कशाच्या अवस्था आहे ते? मनाने ठरवलं दारूच्या दुकानात जाता येते, मनाने ठरवलं निळकंठेश्वराच्या दर्शनाला येते ते. ज्यानं ठरवणार आहे ते मन आहे. ते मन जर वैकुंठ झालं तर मग कुठं जायचंय? पण येणं आहेच, येणं आहेच आहे. म्हणूनच नामदेवराय म्हणतात वैकुंठ कोपटी झोपडी, बरं काय, नको आडाआडी घालू देवा, आम्हाला तिथं जायचं नाही. काय म्हणले तिथं? कारण त्याच्यात आनंद आहे, संघर्ष नाही ना. मग वैकुंठ म्हणजे काय वेगळं एखादं, म्हणजे असं जसं कपाटात कप्पे असतात तसं नाहीये. जीवन तेच आहे, पण संघर्षाचं जीवन जीवन दे देवा हे मागायचे संतांना. वैकुंठाचं म्हणजे खूप सॉफिस्टिकेटेड लाईफ, खायला मिळतं, बसायला मिळतं, घरातून बाहेर निघाले गाडी मिळते चालायला, हे सॉफिस्टिकेटेड लाईफ झालं. संतांना ती अपेक्षित नकोय. संतांना मला सांगा, गजानन महाराजांसारखे महात्मे जे या सामान्य जीवाचं कल्याण करून घेतले आणि त्यांनी ज्यावेळेस प्रगट झाले, अहो वाहतं पाणी जे आहे नाल्यातलं ते पाणी घेतलं आणि पिलं. लोक म्हणले महाराज तुम्ही इथलं पिताय का? अरे ते म्हणले तुला हे वाईट का दिसतंय? दिसणं हे द्वैत आहे. आणि ते जर द्वैत संपलं, म्हणून महाराज सांगतात द्वैताची झाडणी गुरु विन ज्ञान आणि तया कैचे कीर्तन. महाराज डिस्टर्ब केला तुम्हाला,
नाही नाही काही नाही, चांगलं सांगायचं सांगा.
थांबायचं.
हो, म्हणून सांगायचं एवढंच आहे की मन आणि मन बी असं एक आज्ञाधारक आहे, जिथं लावेल तिथं चांगलं काम करतो, पण मनाला कुठं लावावं हे आपण विचार केला पाहिजे आपल्याबद्दल. म्हणून मनाच्या मागं न पळता आणि मनाच्या सांगलेल्या कामावर जे करता, म्हणजे मन कुठं लावावं आपल्या सद्बुद्धीनं सर्व विवेकानं, हे आपण काम केलं पाहिजे. आणि सत्संगामध्ये या ठिकाणी सगळ्यांनी या ठिकाणी आपण आलेला आहात, माझे दोन शब्द ऐकलेला आहात, त्याचा मी सगळ्यांचा आभारी आहे. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय, श्रीपाद बाबा की जय, श्री सद्गुरु चंपती महाराज की राष्ट्र
श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम सद्गुरुनाथ भगवान की जय, निळकंठेश्वर भगवान की जय. खर तर तुमच्यासाठी खूप कमी वेळ प्रत्येक इथं इथं असणारी प्रत्येक मंडळी दोन दोन तास जरी बोललं तरी कमी आहे, एवढी विद्वान मंडळी आहे.
मानव धर्म की जय.
खूप छान सरांनी या ठिकाणी विषय सांगितला आणि देहाचं महत्त्व सांगितलं, देहनिर्मिती सांगितली. सद्गुरू चंपती महाराज यांनी खूप.